नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टी व्ही मराठीमध्ये स्वागत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधलं पैठणचं जायकवाडी धरण शंभर टक्के भरले. त्यामुळे या धरणामधून दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता गोदावरी पात्रामध्ये दहा हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी पात्र आता दुथडी भरून वाहू लागलेलं आहे. परिसरातील लोकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या प्रशांत जाधव यांनी दिलेला आहे. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्येच नाशिक, त्याचबरोबर पुणे आणि नगर भागामध्ये प्रचंड पाऊस झाला होता, मुसळधार पाऊस झाला होता. त्यामुळे या भागातील सर्व धरणं भरलेली होती आणि या धरणामधून जायकवाडी धरणामध्ये विसर्ग करण्यात आलेला होता. जायकवाडीमध्ये सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला शंभर टक्के पाणीसाठा झालेला होता. त्यावेळेस देखील जायकवाडीच्या माध्यमातून गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर माजलगावच्या धरणामध्ये देखील पाणी सोडण्यात आलेलं आहे. आता पुन्हा एकदा maharashtra मध्ये पावसानं सुरुवात केलेली आहे. त्यामुळं पंचवीस तारखेला हा पाऊस वाढणार असून जायकवाडी धरणामधून आता पाण्याचा विसर्ग गोदावरी पात्रामध्ये करण्यात आलेला आहे. जवळपास दहा हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये आवक देखील पाच हजार क्युसेक्सने सध्या स्थितीला सुरू आहे. त्यामुळं आता जायकवाडी धरणाचे देखील अठरा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. अर्ध्या फुटाने हे दरवाजे उघडण्यात आलेले असून दहा हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. गोदावरी पात्राला आता दुथडी धरून भरून वाहू लागलेला आहे. त्यामुळे या भागात राहणाऱ्या लोकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मराठवाड्यामध्ये देखील सप्टेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला होता. त्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. पूर परिस्थिती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. खरीप पीक देखील वाया गेलेलं आहे. पुन्हा एकदा maharashtra त पावसानं सुरुवात केलेली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये मराठवाड्यात प्रचंड पाऊस झाला आणि पिकाचं प्रचंड नुकसान झालं. त्यानंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पिकाची पाहणी बांधावरती आणि शेतावरती जाऊन केली होती आणि नुकसान भरपाई देऊ अशी घोषणा केली होती. मात्र शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जात आहे. कारण खरीपाचं तोंडचं आलेलं पीक हेरावून गेलेलं आहे. या आसमा आसमानी संकटामुळं मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. त्यामुळं तात्काळ मदत करा अशी मागणी आता शेतकरी करत आहेत. पुन्हा एकदा मराठवाड्यात पाऊस सुरू झाल्यानं शेतकऱ्याची चिंता वाढलेली आहे. पुन्हा एकदा मोठा मुसळधार पाऊस आणि दोन ऑक्टोंबरपर्यंत हे पाऊस सांगितल्यामुळं शेतकऱ्यांची चिंता नक्कीच वाढलेली आहे. मात्र मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आता जायकवाडीचं धरण भरल्यामुळं काहीशी समाधान त्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतंय. हा पाऊस आता परतीचा पाऊस येणार आहे आणि हा पाऊस आता किती नुकसान करतोय, त्यामुळे शेतकऱ्यात नक्कीच चिंतेचं वातावरण सध्या स्थितीला तरी पाहायला मिळतंय. जायकवाडी धरणाचे त्याचबरोबर पावसाचे हवामान अंदाज वेळोवेळी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अपडेट रहा.